नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण अंडा करी बनवणार आहे अगदी ढाबा स्टाईलमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर त्यासाठी मी टोमॅटो घेतलेले आहेत, 3 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, असे मोठे मोठ्या शेपमध्ये कट करून घेतले. तर याच्यामध्ये आता आपण टाकणार आहे 1 इंच आल्याचा तुकडा, जो की असा बारीक कापून घेतलेला आहे, तो टाकू आपण. नंतर 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, असे तुकडे करून घेतलेले ते पण टाकू आपण. नंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहे बेडगी मिरची पावडर 1 चमचा टाकणार आहे कलरसाठी. याच्यानंतर आपण हिरवी मिरची टाकली, त्याच्यानंतर आपण टाकणार आहे याच्यामध्ये कोथिंबीरच्या ह्या काड्या टाकणार आहे. फक्त कोथिंबीरच्या काड्या टाकायच्यात. कोथिंबीरच्या काड्यामुळे एकदम खूप फरक पडतो भाजीमध्ये, तुम्ही टेस्ट बघा एकदम वेगळे येणार. याच्यानंतर थोडंसं आपण तेलाची धार टाकायची, अर्ध्या चमच्यापेक्षा पण कमी, आणि 2 चमचे दही टाकते. हे 2 चमचे दही टाकले. आता हे सगळं आपण हे जे आपण साहित्य घेतलेलं आहे हे सगळं आपण मिक्सरमध्ये एकदम बारीक म्हणजे एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. तर त्याच्या अगोदर याची पेस्ट करण्याच्या अगोदर आपण थोडंसं खडे मसाले वाटून घेणार आहे, कारण आपल्याला ढाबा स्टाईल बनवायचं आहे तर थोडीशी पावडर मसाला पण करायचा आहे. तर सगळे मसाले मी ताजे वापरणार आहे. तर त्यासाठी 1 चमचा मी धने पावडर घेतले आणि 2 चमचे हे 2 मोठी वेलची घेतलेली. हे अगोदर ह्याची पावडर करून घेऊ आणि नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटून घेऊ आपण, पेस्ट करू ह्याची. याच्यानंतर आपण दुसरं साहित्य घेणार आहे. परत 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी कट करून, कमी तिखटवाल्या आहेत त्या 3 आणि ह्या 2 अशा 5 मिरच्या घेतलेल्या आहेत. याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकू अद्रकचा तुकडा टाकणार आहे, परत अर्ध्या इंचापेक्षा थोडंसं जास्त, आणि एक 8-10 लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात आपल्याला. तर ह्याला आपल्याला आता कुटून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. ह्याचं एकदम बारीक पेस्ट करायची नाही आपल्याला, थोडंसं जरा जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण अंडा करीला सुरुवात करणार आहे. तर हे आपण 3 चमचे तेल टाकलेलं आहे, 3 पळी टाकलेला आहे. जे आपली कॅटलीमध्ये जी पळी असते त्या पळीनं आपण ही जी पळी आहे याच्याने आपण 3 चमचे तेल टाकलेलं आहे. तर तेल छान गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरे टाकणार आहे.
यानंतर आपण हे हिरवी मिरची, आलं आणि लसूण याचा जो ठेचा करून घेतला होता तो टाकला. आमच्या शेजारी एक ढाबा आहे, जिथे आम्ही अधूनमधून जेवायला जात असतो. तिथे अशीच अंडाकरी बनते आणि अतिशय चविष्ट. तर मी त्या तिथल्या दादांना ही रेसिपी विचारलेली आहे खास तुमच्यासाठी आणि नेमकी त्याच पद्धतीनं बनवते. तर हे आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा आपल्याला चांगला कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे 1 मिनिट भर. आता मस्त एकदम सुगंध सुटलाय. तर या वेळेला आपण आता 3 मोठे कांदे असे बारीक कट करून घेतलेले आहेत, हे आपण टाकून घेऊ. ह्याला पण छान सोनेरी कलरवर आपल्याला परतून घ्यायचं. 2 ते 3 मिनिट लागतो याला वेळ, पण ठीक आहे ना, आपल्याला एकदम छान चमचमीत हॉटेलसारखं जर खायचं असेल तर आपण थोडा वेळ वाट पण बघू शकतो. तर घेऊ परतून आपण याला. तर हा कांदा आपला छान एकदम सोनेरी कलरवर परतून घेतला आहे. तर आता मसाल्यांमध्ये आपण टाकणार आहे बेडगी मिरची पावडर 2 चमचे आहे, नंतर धने पावडर आहे, नंतर हळद आहे अर्धा चमचा, ही 1 चमचा, हे अर्धा चमचा आणि नंतर हा अर्धा चमचा गरम मसाला आहे. हे सगळे पावडर मसाले आपण याच्यामध्ये टाकून देऊ आणि छान मिक्स करून घेऊ याला. नंतर हे टोमॅटो, नंतर हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीरच्या काड्या, दही आणि थोडंसं तेल टाकून जे आपण पेस्ट बनवली होती ती ही पेस्ट आहे, ही पण आपण टाकून घेणार आहे. आता दही आहे म्हटल्यानंतर दही फुटणारच आहे, तर त्यासाठी थोडीशी काळजी घ्यायची. कंटिन्यू आपल्याला ह्याला ढवळत राहायचे थोडंसं जरा. दही जोपर्यंत फेटून होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला फेटून घ्यायचं आहे छान. याच्यानंतर आपण याच्यात टाकणार आहे मीठ टाकू, आपण मीठ टाकलेलं नाही तर 1 चमचा मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकायचं आहे तुम्ही. आणि आपल्याला छान एकदम गॅस मंद करायचा आहे आणि चांगलं 5 मिनिट आपल्याला ह्याला झाकून शिजू द्यायचं आहे. मिक्स करून घेऊ आपण छान.
तर आपल्याला आता हे पूर्ण मसाले सेपरेट होईपर्यंत आणि याच्यातलं जे पाणी आहे ते पूर्ण सगळं आटेपर्यंत आपल्याला त्याला छान परतून घ्यायचं आहे. तर आता झाकून ठेवू आणि गॅस मंद करू, तोपर्यंत आपण अंडे तळून घेणार आहेत फ्राय करून. तर हे 9 अंडे आपण उकडून घेतलेले आहेत. तर आपण आता ह्याला थोड्याशा अशा चाकून चिरा पाडून घेणार आहे, म्हणजे आपला मसाला मध्ये जाईल. तर हे अशा पद्धतीनं आपण हे अंडे असं चिरा मारून घेतलेले आहेत. त्याला आपण आता तेलात टाकू. तर हे तेल टाकलं आहे आपण लोखंडी कढईमध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण अंडे टाकू आणि लगेच थोडीशी कलरसाठी आपण काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि चिमूटभर मीठ टाकायचं. आणि आपल्याला हे छान फ्राय करून घ्यायचं. तोपर्यंत आपला मसाला पण इकडे रेडी होतो एकदम छान चांगला कलर येईपर्यंत आपल्याला ह्याला फ्राय करून घ्यायचं. तर हा असा कलर आपल्या अंड्याला छानपैकी आल्यानंतर आपण आता गॅस बंद करायचा आहे. हा इकडे मसाला पण बघू आपला रेडी झालाच असणार आहे. तर छान एकदम आपला मसाला तयार झाला आहे. तर हा आपला आता मसाला छान आता तयार झाला आहे. तर आपण याच्यामध्ये आता पाणी टाकणार आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात अंडा करीचं करायची आहे त्या प्रमाणामध्ये पाणी टाका. मी एक तांब्या टाकले आणि आता बघते हे कसं आहे ते. तर जास्त घट्ट जर वाटत असेल तर आणखी थोडंसं अर्धा तांब्या वाढवणार आहे मी रस्सा किंवा तिखटनुसार. तर हे आपण पूर्ण 1.5 तांब्या पाणी टाकलेलं आहे. हे अशा पद्धतीनं आपली अंडा करी आहे. तर आता आपल्याला ह्याला शिजू द्यायचं आहे 10 मिनिट एकदम मंद आचेवर. त्याच्या अगोदर आपण ह्याच्यामध्ये जे हे अंडे आपण फ्राय करून घेतलेले आहेत ते टाकून घेऊ.
तर आता हा आपला मसाला पूर्ण छान असा शिजला जाईल. ते अंडे टाकल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये परत आणखी टाकायचं आहे थोडंसं कांद्याच्या आपण अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत थोड्या, ह्या अशा पद्धतीने हे टाकू. यानंतर टाकणार आहे थोडंसं टोमॅटोच्या मोठ्या फोडी. आणि सगळ्यात शेवटी आपण आता सगळ्यात शेवटी म्हणजे आणखी थोडंसं एक सिक्रेट मिरे पावडर टाकायची, पण ती आपल्याला शेवटी टाकायची. ते आपण धने आणि विलायची जी वाटली होती ती आपण टाकून घेणार आहेत लगेच. ते पण आपल्याला छान मिक्स करायची आणि चवीनुसार मीठ टाकायचे. अर्धा चमचा आणखी मीठ टाकते. तर आपल्याला ह्याला आता घट्ट होऊ द्यायची. तर ह्याला आपण आता घट्ट होऊ देऊ, झाकून आपण ह्याला 10 मिनिट छान मंद गॅसवर शिजू द्यायचं आहे. आता उकळी तर आलेलीच आहे. तर हे उकळी आली आपल्या भाजीला, अंडा करीला. आपण करू गॅस कमी एकदम. आणि नंतर ह्याला दाटसरपणा येण्यासाठी हे जे आपण अंड्याचा मधला पिवळा भाग आहे तो आपण थोडासा चुरून टाकणार आहे. म्हणजे एकतर ह्याला चव पण छान एकदम येते आणि दाटसरपणा पण येतो. तर हे कुस्करून टाकायचं आहे आणि 10 मिनिट शिजू देऊ. 10 मिनिट झाले तर बघा आपल्या भाजीला कलर किती सुंदर आला आहे, एकदम मस्त एकदम. आणि दाटसरपणा पण किती आला आहे, घट्ट एकदम छान झाली आहे भाजी. आणि <clears throat> याच्यामध्ये मी थोडासा व्हिडिओ करायचा राहिला तर एक पाव चमचा फक्त किंवा आपल्या मसाल्याच्या डब्यातली जे चमचा असतो त्या चमच्याने मी 1 चमचा मिरेपूड टाकलेली आहे याच्यात, त्याचा फक्त व्हिडिओ राहिलेला आहे. तर तुम्ही मिरेपूड टाका, कारण आपण तिखटसाठी जास्त हिरवी मिरची पण टाकलेली नाही. तर आता वरतून आता भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि गॅस करून द्यायचा आहे बंद आपल्याला. आणि आता लगेच खायला घ्यायचं नाही आपल्याला, एक 10 मिनिट आपल्याला ह्याला जरा थंड होऊ द्यायचं आहे, नंतर मी तुम्हाला प्लेट करून दाखवते. 10 मिनिट झाले, बघा किती छान कलर आलेला आहे. आता हे आपली अंडाकरी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर तुम्हाला काढून दाखवते प्लेटमध्ये.
हे अशा प्रकारे आपले ही एकदम ढाबा स्टाईल अंडाकरी तयार झालेली आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी पण तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.